हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय. भगवद्गीता व ज्ञानेश्वरीच्या आधारावर अध्यात्म यात्रेत सहभागी झालेल्या माझ्या सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असणाऱ्या भगवंतास आणि गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आत्मोन्नतीसाठी आपण सर्वजण आनंदाची साधना करत आहोत. या अध्यात्म यात्रेचा शेवटचा टप्पा म्हणजे परमसत्याची म्हणजेच परमानंदाची ओळख करून घेऊन भगवंताच्या नित्य सानिध्यात राहणे. आणि ही अध्यात्म यात्रा आपण भगवंताच्या इच्छेने, गुरूंच्या कृपेने आणि आई वडिलांच्या भक्कम आशीर्वादाच्या आधारानेच करत आहोत. या प्रवचन मालिकेचा म्हणजेच अध्यात्म यात्रेचा अतिपवित्र, अतिशुद्ध आणि प्रामाणिक उद्देश म्हणजे आपण जीवनाच्या पाच स्तरावर भौतिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक स्तरावर समसमान प्रगती करावी. जीवन अंतर्बाह्य आनंदी, समाधानी, शांत, स्थिर, प्रसन्न, विवेकी, विनम्र करावे आणि त्यासोबत शारीरिक दृष्ट्याही निरोगी राहावे. हे करत असताना आपल्याला आपल्या गुरूंची आणि भगवंताची कृपा प्राप्त करण्याची योग्यता निर्माण व्हावी आणि आपल्या सुयोग्य अशा आचरणाने आपल्या गुरूंची आणि आई वडिलांची प्रतिष्ठा वृद्धिंगत व्हावी. हाच या प्रवचन मालिकेचा म्हणजेच अध्यात्म यात्रेचा अतिशुद्ध, अतिपवित्र आणि प्रामाणिक उद्देश आहे.
सुरुवातीच्या काही भागामध्ये आपण भगवान श्रीकृष्णांची भगवद्गीतेच्या माध्यमातून आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची श्री ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून भूमिका काय आहे, त्यांचे उद्देश कोणते आहेत, त्यांची शिकवण कोणती आहे, आजच्या काळासाठी उपयुक्तता, आवश्यकता कोणती आहे, काय काय आहे, हे सुरुवातीच्या आठ भागामध्ये आपण समजून घेत आहोत. आणि त्यातील हा आठवा भाग आहे. म्हणजे ह्या भागानंतर आपण भगवद्गीतेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या मूळ अध्यायाचे अध्ययन करणार आहोत आणि त्यातील श्लोकांचे, ओवींचे अर्थ काय, भावार्थ काय, त्यातील आपल्यासाठी संदेश, शिकवण, मार्गदर्शन आणि सूचना कोणती आहेत हे थेटपणे आपण समजून घेणार आहोत. म्हणजे ह्या भागानंतर आपण गीता आणि ज्ञानेश्वरीच्या मूळ अध्यायाचे अध्ययन करण्यास सुरुवात करणार आहोत. मागील भागात आपण पाहिले की भक्ती म्हणजे काय, मुक्ती म्हणजे काय, अस्थिर आणि दयनीय जीवनाची कारण कोणते आणि वेदना दूर करून आनंदाची अनुभूती कशी घेता येईल हे आपण मागील भागात म्हणजे सातव्या टप्प्यात म्हणजे सातव्या प्रवचन पुष्पात पाहिले. ह्या भागात आठव्या टप्प्यात म्हणजेच आठव्या प्रवचन पुष्पात आपण स्थिर जीवन जगण्याची प्रक्रिया कोणती आहे, शांती, आनंद, यशाचा मार्ग कोणता आहे आणि देवत्व म्हणजे काय हे आपण ह्या भागात आठव्या भागात समजून घेऊन पुढील भागात नव्या भागापासून आपण मूळ अध्यायांचे गीतेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या आपण अध्ययन करणार आहोत. शांती, आनंद, स्थिरता आणि यशाचे दोन मार्ग आहेत. पण ते दोन मार्ग समजून घेण्यापूर्वी आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की आपल्याला तो मार्ग निवडायचा आहे जो आपल्याला पूर्णपणे सकारात्मकपणे बदलून आपले जीवन अंतर्बाह्य आनंदी करेल. आपल्याला अंशतः किंवा वरवरच बदलायचं नाहीये. हा बदल हे स्वपरिवर्तन, आत्मपरिवर्तन हे स्थिर होणारे असावे. मग मनुष्य दोन प्रकारे यशाचा, आनंदाचा मार्ग स्वीकारताना दिसतो. पहिला मार्ग म्हणजे नियंत्रण ठेवणे. नियंत्रण कशा कशावर ठेवू शकतो?
आपल्या इंद्रियांवर, आपल्या विकारांवर, आपल्या दुर्गुणांवर, म्हणजे आपल्या मनावर मनावर नियंत्रण नियंत्रण ठेवणे हा पहिला मार्ग आहे. पण बरेचदा असे दिसून येते की मनावर नियंत्रण ठेवण्याच्या मार्गावर जाणारे साधक काही कालावधीनंतर अयशस्वी ठरताना दिसतात. सर्वच अयशस्वी ठरतील असे नाही, पण जास्तीत जास्त अयशस्वी ठरताना दिसतात असे आपल्याला भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीचे अध्ययन करताना नक्कीच जाणवते. मग दुसरा मार्ग कोणता? तर भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की दुसरा मार्ग म्हणजे आपल्या हृदयातील जाणीव आणि जागरूकता वाढवणे. आपल्या प्रत्येक क्रिये क्रिया करताना जर आपण जाणीवपूर्वक केली, जागरूकतेने केली, तर आपल्याला यशाचा मार्ग, आनंद स्थिरतेचा मार्ग गवसायला थोडा कालावधी लागू शकतो, पण आपण परत त्या मार्गावरून कधीच खाली उतरणार नाही. म्हणजे माऊली आणि श्रीकृष्ण असे आपल्याला शिकवतात की हा मार्ग क्रमाक्रमाने प्रगती करण्याचा आहे, ज्याच्यामध्ये यू टर्न नाही. म्हणजे तो मनुष्य यू टर्न घेऊन परत गोंधळून संभ्रमाच्या अवस्थेत कधी जाणार नाही. म्हणून दुसरा मार्ग जो आहे, जे भगवान श्रीकृष्ण आणि ज्ञानेश्वर माऊली सांगतात की जाणीव आणि जागरूकता आपल्या हृदयातील वाढवणे हा बेहतर मार्ग आहे. This is a better way of self development and self realization. स्थिर जीवन जगण्याची प्रक्रिया म्हणजे सत्वगुणांचा विकास करणे. भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात की जो मनुष्य सत्वगुणांचा सातत्याने विकास करतो तो व्यक्ती त्याची आंतरिक शुद्धता निर्माण करतो. या आंतरिक शुद्धतेमुळे शरीराचा आणि मनाचा स्थूलपणा पूर्णपणे निघून जातो. शरीर, मन, हृदय, बुद्धी अगदी हलकी हलकी वाटायला लागते आणि त्यामुळे मनुष्य प्रत्येक कृतीचा सूक्ष्म विचार करायला शिकतो. बुद्धीमध्ये एक विशिष्ट प्रकारचा प्रकाश पडतो की काय अशी जाणीव नेहमी त्या व्यक्तीला जाणवते आणि त्या बुद्धीच्या प्रकाशाच्या आधारे तो व्यक्ती प्रत्येक कृतीमध्ये चांगलं काय आणि वाईट काय ह्याच्या आधारावर निर्णय घ्यायला शिकतो. म्हणजे त्याची सतसत विवेक बुद्धी सदैव जागृत राहते. मग स्थिर जीवनाची प्रक्रिया म्हणजे सतसत विवेक बुद्धीला सदैव जागृत ठेवणे, आणि ते तेव्हाच होऊ शकते जेव्हा आपण सत्वगुणांचा विकास करू, असे भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या माध्यमातून आणि संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने एक एक पायरी चढत चढत आपल्याला शिकवतात. आंतरिक शुद्धतेचे अजून काही मार्ग आहेत, म्हणजे श्वासावर नियंत्रण करणे, शरीर आणि मनाला विविध प्रकारचे नियम घालून देणे, त्या नियमांचे पालन करणे, संयम हळूहळू शिकणे, एकाग्रता, ध्यान हेही आंतरिक शुद्धतेचे विविध प्रकार आहेत. आणि हळूहळू करत निर्विकल्प समाधीकडे जाणे म्हणजे काय, प्रत्येक क्षणी जागरूकता आणि जाणीव ठेवणे, हे असे विविध प्रकार भगवद्गीतेमध्ये आणि ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेले आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली हे आपल्याला पुढील भागापासून म्हणजे अध्यात्म यात्रेच्या पुढील टप्प्यापासून, पुढील प्रवचन पुष्पापासून आपल्याला ते हळूहळू शिकवणार आहेत. दैवी गुण किंवा देवत्व म्हणजे काय? भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली असे आपल्याला हळूहळू शिकवणार आहेत. दैवी गुणांची व्याख्या करताना आपल्याला सूर्याला आपल्या डोळ्यासमोर आणावे लागेल. सूर्य जसा प्रत्येक बाजूने तेवढाच प्रकाश देतो, सूर्याचे तेज सर्व बाजूने एकसारखेच असते, त्याप्रमाणे ज्या व्यक्तीचे चित्त सूर्यासारखे तेजस्वी आणि पवित्र आणि प्रकाश देणारे असते, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये दैवी गुणांचा संचार झाला आहे असे म्हणता येईल, असे भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात. त्या व्यक्तीची आंतरिक शुद्धता इतकी पवित्र होते की त्याचे बाह्यांग सुद्धा तेजाने झळकत असते, असे भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात. त्या ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये दैवी गुणांचा संचार होतो त्या व्यक्तीशी खुद्द भगवंत बोलतात, त्याच्यासोबत राहतात, नवे नवे त्या व्यक्ती सोबत भगवंत एकरूप होतात.
भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीचे अध्ययन जो करतो त्या मनुष्याच्या जीवनामध्ये दैवी गुणांचा संचार व्हायला सुरुवात होतो, अशी हमी, अशी गॅरंटी भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली देतात. आणि त्याचा अनुभव आपल्याला एक एक अध्यायाचा अभ्यास करताना नक्की होणारच आहे. देवाला आपल्यापर्यंत आणण्याची ताकद भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये आहे, याची अनुभूती आपल्या प्रत्येकाला येणारच आहे. पुढील भागापासून म्हणजेच पुढील प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या मूळ अध्यायांचे अध्ययन करणार आहोत. त्यापूर्वी आपणा सर्वांनी जी संधी दिली, जी सौभाग्य दिले त्याबद्दल कृतज्ञता आणि ऋण व्यक्त करतो. ऋण व्यक्त करताना, कृतज्ञता व्यक्त करताना भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली, माझे आई वडील, माझे सर्व शिक्षकगण, माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्रपरिवार आणि आपण सर्व साधक बंधू भगिनी आणि माता ह्या सर्वांचे ऋण, कृतज्ञता व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आतापर्यंत झालेले सर्व भाग आणि यापुढे होणारे सर्व भाग माझ्या गुरूंच्या शक्तीमुळे, माझ्या गुरूंच्या कृपेमुळे, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या कृपेमुळे, ह्यांच्या शक्तीमुळे होत आहेत. ह्या सर्वांचे श्रेय माझ्या सद्गुरूंना देतो, माझ्या आईवडिलांना आणि त्या भगवंताला देतो. मी कोणीच नाही, मी काहीही नाही, मी माझ्या गुरूंचे आणि त्या भगवंताचे एक साधन आहे असे प्रामाणिकपणे समजतो. आणि हा भाग आपण इथंच संपवूयात. आजची झालेली वाणी सेवा ही भगवंताच्या चरणी, गुरूंच्या पादुकावर आणि आईवडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.